हिंदी भाषा सक्ती धोरण मविआ काळातील आहे. ठाकरेंनीच मुख्यमंत्री असताना धोरण स्वीकारलं. मंत्री उदय सामंत यांनी गौप्यस्फोट केलाय. Uddhav Thackeray यांच्यावरती त्यांनी आरोप केला. डॉक्टर माशेलकर समितीचा प्रस्ताव स्वीकारलेला होता असं उदय सामंत यांनी म्हटलंय. ठाकरे गटाकडून जाणीवपूर्वक राजकारण केलं जातंय अशी टीकाही मंत्री उदय सामंत यांनी केली आहे. राज्यामध्ये शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषा सक्तीचं धोरण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये Uddhav Thackeray यांनी स्वीकारलं असल्याचा आरोप मंत्री उदय सामंत यांनी केलाय. हिंदी भाषेच्या सक्तीवरून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि त्यामध्येच मंत्री उदय सामंत यांचा Uddhav Thackeray यांच्यावरती हा आरोप करण्यात आलाय, मविआवरती आरोप केलाय.
शासनाची पहिली भूमिका प्रामाणिक अशी आहे की हिंदीची सक्ती ही शासनाला कुठेही करायची नाही, हे स्वतः शालेय शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे आणि हिंदी कुठेही अनिवार्य करायची नाही ही देखील शासनाची भूमिका आहे. मग जर मातृभाषेबद्दल प्रेम जर होतं तर ते मग 3 वर्षापूर्वी का नव्हतं? मग त्याच वेळी राज्याचे मुख्यमंत्री असताना हा जर अहवाल स्वीकारलाच नसता तर पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा शब्दप्रयोग आला नसता.
आणि या संदर्भातील सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. माशेलकर समितीचा अहवाल काय आहे ते आपण पाहतोय. पहिली ते 12वी इंग्रजी आणि हिंदी दुसरी भाषा म्हणून अनिवार्य. गरजेनुसार कॉलेजच्या तिसऱ्या आणि चौथ्या वर्षात ही इंग्रजी हिंदी अनिवार्य. तृतीय भाषा फॉर्म्युला पहिली ते 12वी पर्यंत द्वितीय भाषा म्हणून हिंदी आणि इंग्रजी. पहिली ते 12वी पर्यंत इंग्रजीमधून शिक्षण देणं हे फायदेशीर आहे. उच्च शिक्षण मराठी भाषेमध्ये देण्यासंदर्भात धोरण निर्माण करणं.